नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर, एप्रिलच्या हप्त्याच्या वाटपाची तारीख पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच पाहू शकता बघा, पुन्हा पैसे जमा होत आहेत, पुन्हा पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता हे पैसे कुणाच्या खात्यावर जमा होत आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. कोणकोणत्या महिलांना सर्वात अगोदर पैसे मिळतील त्याची पण महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. तर पाहू शकता बघा, 4 एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एप्रिलच्या हप्त्या वाटपाची तारीख, सोबतच महिलांना पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. आता हे पैसे कशाचे आहेत, कोणत्या महिलांना जमा होत आहेत त्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगतो, सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, म्हणून अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, एप्रिल हप्ता वाटप तारीख 3000 रुपये किंवा पैसे जे जमा होत आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आणि सर्व महिलांना पैसे जमा याविषयीची काय अपडेट आहे, काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी महत्त्वाची माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. अतिशय महत्त्वाचे अपडेट पाहू शकता बघा, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली चर्चेत आहे. सर्वात लोकप्रिय आणि चांगली चर्चेत असणारी योजना आहे. जर आपण पाहिलं तर नेहमीच दररोजच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट येत असतात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दररोज त्या ठिकाणी सरकारला विचारलं जात असतं, काही ना काही प्रश्न विचारला जात असतो. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडकी बहीण योजना सर्वात जास्त चर्चेत आहे. बघा, आता जर आपण पाहिलं तर कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेलात महाराष्ट्राच्या तरी देखील लाडक्या बहिणींच्या तोंडून आपल्याला फक्त एकच ऐकायला मिळते, लाडकी बहीण योजनेचे पैसे. कुठेही कुठेही जाऊ शकता तुम्ही, शहरात जा किंवा गावाकडे जा, तुम्हाला लाडकी बहीण योजनाच ऐकायला मिळते. आता लाडकी बहीण योजना जास्त चर्चेत आहे, त्यामुळे सरकारचं पण लक्ष लाडकी बहीण योजनेकडे आहे. त्यासोबत जर आपण पाहिलं तर बघा, लाडकी बहीण योजनेत दर महिना महिलांना 1500 रुपये जे ते दिले जातात. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, म्हणजेच तुम्हाला 1500 रुपये मिळतात, बरोबर आहे. आता 1500 फेब्रुवारी आणि 1500 मार्च असे 3000 रुपये तुम्हाला सरकारने दिलेले आहेत, 3000 रुपये तुम्हाला दिलेले आहेत, बरोबर आहे. जमा झालेत का सर्वांना 3000 रुपये? सर्वांना जमा झालेत का? सर्वांना पैसे आलेत का 3000 रुपये? 3000 रुपये आले असतील. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेत लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे 3000 रुपये. आता पुढे पाहू शकता बघा, मात्र लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. अर्थसंकल्पाबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता होती. बघा, तर 2100 रुपये देण्याचं देखील आश्वासन या ठिकाणी महायुती सरकारने दिलं होतं, पण 2100 रुपये तुम्हाला देण्याचा अर्थसंकल्पामध्ये जी काही घोषणा आहे ती होण्याची शक्यता होती. पण आपण पुढे पाहूया. बघा, महत्त्वाची अपडेट आहे. मात्र असं काहीही झालं नाही, त्यामुळे महिलांमध्ये निराशा झाली. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी 2100 रुपये कधी देणार याबाबत माहिती दिली. बघा, 2100 रुपये, 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत? ज्या ज्या महिलांना 2100 रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये पाहिजेत, 2100 रुपये पाहिजेत अशा पद्धतीने लिहून पाठवायचे आहे. कारण जर आपण पाहिलं तर बघा, 2100 रुपये 1500 रुपयांवर थेट 600 रुपयांची वाढ तुम्हाला होणार आहे. थेट 600 रुपये तुमचे वाढणार आहेत. 1500 रुपयांवर थेट 600 रुपये तुमचे वाढणार आहे. आणि सध्या महागाई वाढते, त्यामध्ये 600 रुपये जरी तुम्हाला वाढले तरी देखील खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना 2100 रुपये हवे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा काय असतं, आपण कुठेही गेलो आपल्याला जर काही वस्तू हवी असते तर आपण त्या अगोदर मागत असतो तर ते आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने जर तुम्हाला 2100 रुपये हवे असतील तर तुम्हाला सरकारकडे अगोदर मागणी करावी लागेल 2100 रुपयांची, तरच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. आणि मागणी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांना, एकही महिलांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये 2100 रुपये पाहिजेत, 2100 रुपये पाहिजेत लिहून पाठवायचे. आता पुढे पाहू शकता बघा, काल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीड दौऱ्यावर होते, त्यावेळी लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबत त्यांनी सूचक वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींना आपण 1500 रुपये देतोय, पण परिस्थिती सुधारली की त्यात पुढील विचार करणार. बघा काय म्हटलंय, परिस्थिती सुधारली की त्यात पुढील विचार करणार म्हणजेच काय, तर 2100 रुपये देण्यासंदर्भाचा विचार या ठिकाणी करण्यात येणार आहे परिस्थिती सुधारल्यावर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने त्यांनी स्वतः महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. आता बघा, एप्रिलच्या हप्त्यासंदर्भाचे काय अपडेट आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया लगेच. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आत्तापर्यंत एकूण 9 हप्त्यांचे एकूण 13,500 रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. म्हणजेच तुम्हाला 13,500, 9 हप्त्यांचे 13,500 रुपये आलेले आहेत, बरोबर. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. आता 10वा हप्ता एप्रिल महिन्यात मिळणार आहे, पण एप्रिल महिन्याचा हप्ता नेमका कधी खात्यात जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. पण आता एक नवीन अपडेट समोर आली. बघा, एक नवीन अपडेट ह्या ठिकाणी समोर आली आहे. कोणती अपडेट आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 10व्या हप्त्याच्या संदर्भात, 10वा हप्ता जो आहे तो 10व्या हप्त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आता ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येपासून देण्यात आला होता. एप्रिल महिन्याचा लाभ श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र या महिन्याचा हप्ता उशिरा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, जर आपण पाहिलं तर श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर हप्ता येण्याची शक्यता आहे, म्हणजेच 6 एप्रिलला तुमच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे ते जमा केले जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या महिन्याचा जो हप्ता आहे तो उशिरा मिळण्याची पण शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता उशिरा का मिळेल, काय कारण आहे त्याचं, ते कारण पण आपण पाहूया. बघा, कारण काय, लाडकी बहीण योजनेच्या निकषांनुसार अर्ज केलेल्या महिलेकडे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजेच वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपर्यंत असणे अनिवार्य असणे आवश्यक आहे. मात्र काही महिलांचे उत्पन्न यापेक्षा अधिक असतानाही योजनेचा लाभ घेत आहेत, त्यामुळे अर्जांची छाननी करण्यात येत आहे. महिलांच्या उत्पन्नाची माहिती मिळवण्यासाठी आयकर विभागाकडे राज्य सरकारने माहिती मागितली होती, मात्र आयकर विभागाने ही माहिती अद्याप दिलेली नाहीये. परिणामी अर्जांची छाननी अद्याप पूर्ण झालेली नाहीये. यामुळे एप्रिल महिन्याचा हप्त्याला उशीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे तो उशिरा तुम्हाला येऊ शकतो. नवीन अपडेट ही आलेली आहे, म्हणजेच उशिराने तुम्हाला एप्रिलचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी मिळू शकतो. आता बघा, पैसे वाटप सुरू होत आहेत, कोणाला वाटप होत आहेत ते पण आपण पाहूया. तर पाहू शकता बघा पुढचे अपडेट, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सकाळपासून 6वा हप्ता आल्याचा मेसेज देखील येत आहे. बघा, SMS तुम्हाला येत आहेत, SMS येत आहेत कोणाला? शेतकरी बांधवांना, शेतकरी बांधवांना SMS येत आहेत, SMS आणि मेसेज येत आहेत. बघा, तुमचे पैसे आल्याचा 2000 रुपयांचा तुम्हाला 6वा हप्ता जो आहे तो जमा केला जातोय. त्यासोबतच ज्या शेतकरी बांधवांचा पूर्वीचा म्हणजेच अगोदरचे हप्ते बाकी होते ते पण हप्ते तुम्हाला एकत्र या ठिकाणी दिले जातात. म्हणजे समजा जर तुमचं 2 हप्ते अगोदर बाकी असेल किंवा एक हप्ता 5वा हप्ता बाकी असेल तर तुम्हाला एकाच वेळी 4000 रुपये पण या ठिकाणी जमा होत आहेत. काही बांधवांना 2000 रुपये पण या ठिकाणी जमा केले जातात नमो शेतकरी सन्मान योजनेचे. पुढे पहा, तर काही शेतकरी बांधवांना मागील थकलेल्या हप्त्यांचा निधी देखील प्राप्त होत असल्याचं निदर्शनास येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. सुरुवातीला PM किसानच्या 19 हप्त्याचे जे काही 24 फेब्रुवारीला वितरण आहे ते करण्यात आलं. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता देखील येईल अशी अपेक्षा होती. मात्र केवळ PM किसानचा हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत शेतकरी विचारणा करत होते. बघा, सातत्याने विचारणा करत होते आणि आज अखेर जर आपण पाहिलं तर शेतकरी बांधवांना हा जो काही 6वा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होतो आहे. म्हणजेच 2000 रुपयांचा हप्ता तुम्हाला जमा होतो आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, नमो शेतकरी सन्मान योजना ही महाराष्ट्र राज्यामार्फत राबवली जाते. PM किसान योजना ही केंद्र सरकारमार्फत राबवली जाते आणि केंद्र सरकार पण 2000 रुपयांची मदत तुम्हाला म्हणजे वर्षाला 6000 रुपयांची मदत केंद्र सरकारमार्फत आणि नमो शेतकरी सन्मान योजनेमार्फत 6000 रुपये असे 12,000 रुपये वर्षाला शेतकरी बांधवांना मिळत असतात. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.